तयार आहोत. गेल्या 15-20 वर्षापासून आम्ही सामाजिक राजकीय क्षेत्रात काम करतो. शहरातील प्रमुख विषयांवर, जसं की पिण्यासाठी पाणी 15 ते 20 दिवस पाणी प्यायला पावसाळ्यामध्ये मिळत नाही, उन्हाळ्यामध्ये 25 ते 30 दिवसाला प्यायला पाणी मिळतं आहे. 6-6 महिने शहर अंधारात आहे. मराठी महाराष्ट्राच्या माध्यमातून सर्टिफिकेट आहे, म्हणजे सर्टिफिकेट असणारा उमेदवार आम्ही शहरामध्ये यावेळेस तरी चालू देणार नाहीत. समाजाच्या तीव्र भावना आहेत. जे कुटुंब बौद्ध धर्माचं असेल, बौद्धांच्या वाटेवर चालणार असेल, बाबासाहेबांच्या विचारावर चालणार असेल, हवी ज्यांना कोणाला मागासवर्गीय जागेवर निवडणूक लढायची आहे आपल्या पत्नीच्या नावाने, आपल्या मुलीच्या नावाने, त्यांनी अगोदर त्या कुटुंबाने बौद्ध धर्माची दीक्षा घ्यायची. इंटरकास्ट केल्याच्या नंतर.
Marathi Maharashtraमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. काल नगर परिषदांची अध्यक्षपदाची सोडत झाली आणि बीड नगर परिषदेचे अध्यक्षपद हे SC अनुसूचित जाती जमातीच्या महिला यांच्यासाठी राखीव ठेवण्यात आलेलं आहे. आता जसंच आरक्षण सुटलं तशीच राजकीय वर्तुळामध्ये खळबळ उडाली. खरं पाहिलं तर अनेक इच्छुक आणि भावी नगराध्यक्ष SC व्यतिरिक्त यांच्या स्वप्नांची राख रांगोळी झाली असं म्हणलं तरी काही वावगं ठरणार नाही, कारण अनेक जण गेल्या अनेक वर्षांपासून इच्छुक होते. मग त्यामध्ये आजी असतील, माजी असतील, नवखे असतील, राजकारणात येऊ घातलेले लोक असतील, या सगळ्यांच्या स्वप्नांना मूठमाती देण्याचा कालचा निर्णय होता असं काही म्हणलं तरी काय वावगं ठरणार नाही. मात्र ते संवैधानिक आणि कायदेशीर पद्धतीनं हे आरक्षण जाहीर झालेलं आहे. त्यामुळे इथं सामान्य घरातील आणि सामान्याच्या मांडीला मांडी लावून बसणारी महिला, खास करून महिला ही नगराध्यक्ष असणार आहे. आणि या रेसमध्ये अनेक सामान्य चेहरे पुढे येणार आहेत, ते निवडणूकच्या रिंगणामध्ये असणार आहेत. त्यापैकी असलेले राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरद पवार गटाचे नेते आहेत के के वडमारे, ते सुद्धा इच्छुक आहेत. त्यांची पोस्ट मी काल वाचली होती आणि त्याच्यानंतर मी थेट त्यांच्यापाशी येऊन थांबलो आहे. ते इच्छुक आहेत, त्यांच्याकडून जाणून घेतो की त्यांच्या काय भावना आहेत, नगराध्यक्ष कोण होणार आहे आणि त्यांची काय मागणी आहे, त्यांना उमेदवारी मिळणार आहे का विचारणार आहे. तुमचं मराठी महाराष्ट्रामध्ये स्वागत आहे. खरं तर SCला आरक्षण सुटलं, या संदर्भामध्ये तुमची उमेदवारी असणार आहे का? आरक्षण जाहीर झालं, यावर काय सांगाल?
हे बघा, का आरक्षणाच्या सध्या नगरपालिकेची रणधुमाळी आहे राज्यामध्ये निवडणुकीचं, आणि आरक्षणाची सोडत परवा दिवशी दुपारच्या वेळेस झाली. त्यावेळेस SC महिला प्रवर्गासाठी बीडची जागा ही आरक्षित राखीव असल्याची प्रसारमाध्यमाच्या माध्यमातून आणि निवडणूक आयोगाकडून आम्हाला कळलं.
तर त्यासाठी मी राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरद पवार साहेब आणि महाविकास आघाडीच्या वतीने मी माझ्या पत्नीसाठी पक्षाकडून इच्छुक आहे. आणि मी गेल्या अनेक वर्षापासून 2004पासून सामाजिक राजकीय क्षेत्रात आम्ही काम करतो. परंतु काय कारणास्तव आमचे दिवंगत नेते अमोल भैया गलधर यांच्या दुःखद निधनानंतर आम्ही आमचं सामाजिक काम आणि राजकीय काम बंद केलं नाही, चालूच होतं. परंतु 2019च्या निवडणुकीमध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे नेते संदीप भैया क्षीरसागर यांच्या समवेत आम्ही पक्षामध्ये आलो आणि तेव्हापासून आजपर्यंत आम्ही त्यांच्यासोबत आहोत. कुठलीही निवडणूक असेल आणि येतानाही आम्ही कुठलंही पद मागितलं नव्हतं किंवा प्रतिष्ठा मागितली नव्हती किंवा काही नाही. एक भैयांचा स्वभाव आम्हाला माहीत होता की जे त्यांच्यासोबत जुने कार्यकर्ते आहेत किंवा त्यांच्यासाठी जे काम करतायत, पक्षासाठी प्रामाणिकपणे काम करतात, अशा कित्येक लोकांना त्यांनी 2017च्या वेळेस जेव्हा भैयांनी काकू नाना विकास आघाडीच्या माध्यमातून काम करायला सुरुवात केली होती, घरामधून ज्यावेळेस ते बाजूला झाले होते 2017ला, त्यावेळेस त्यांनी रणजित बनसोडे, गणेश तांदळे, भैया मोरे यासह अनेक अमर नाईकवाडे यासह अनेक लोकांना त्यांनी नगरपालिकेची उमेदवारी दिली आणि त्यांना निवडून आलं होतं. काकू नाना विकास आघाडीच्या माध्यमातून अपक्ष स्वरूपात त्यांनी 19 नगरसेवक निवडून आणले होते. उपाध्यक्षसुद्धा बीड शहरातील जनतेने संदीप भैयांच्या मताचा, संदीप भैयांच्या विचाराचा दिला होता. आणि 2019ला आम्ही विधानसभेच्या निवडणुकीच्या वेळेस संदीप भैयांकडे प्रवेश केला. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे अध्यक्ष आदरणीय पवारसाहेब यांच्या उपस्थितीमध्ये माने कॉम्प्लेक्सच्या ग्राउंडमध्ये आमचा प्रवेश झाला आणि तेव्हापासून आम्ही संदीप भैयांसोबत आहोत.
म्हणजे आज तुम्हाला उमेदवारी मिळणार आहे का? इच्छुक आहेत का? तुमची अपेक्षा आहे का? तुम्ही मागणी करणार आहेत का मला उमेदवारी द्या? निवडणूक लढण्यासाठी तुम्ही तयार आहात का?
हा, निवडणूक लढण्यासाठी आम्ही तयार आहोत. गेल्या 15-20 वर्षापासून आम्ही सामाजिक राजकीय क्षेत्रात काम करतो. शहरातील प्रमुख विषयांवर जसं की पिण्यासाठी पाणी 15 ते 20 दिवस पाणी प्यायला पावसाळ्यामध्ये मिळत नाही, उन्हाळ्यामध्ये 25 ते 30 दिवसाला प्यायला पाणी मिळतं आहे. 6-6 महिने शहर अंधारात आहे. मराठी महाराष्ट्राच्या माध्यमातून, वृत्तपत्रांच्या माध्यमातून, सोशल मीडियाच्या माध्यमातून जे जे लोकांसाठी काम करण्याचे प्लॅटफॉर्म आहेत त्या माध्यमातून आम्ही सामाजिक आणि सार्वजनिक विषयात आवाज उठवलेला आहे आणि आम्ही 15-20 वर्षापासून काम करतो. त्यामुळं आम्ही पक्षाकडून इच्छुक आहोतच. या अगोदर 2017ला माझी पत्नी स्वराज्यनगर, पंचशील नगर या वार्डामधून नगरपालिकेला उभा होत्या. त्यामुळं आजही महिलांना राखीव जागा सुटलेली, त्यामुळं मी माझ्या पत्नीसाठी इच्छुक आहेत आम्ही.
बरं, आता या आरक्षण सुटल्यामुळे काही लोकांच्या नक्कीच स्वप्नांना थोडंसं म्हणजे त्यांचा हिरमोड झालेला आहे, त्यांची स्वप्न होती, मात्र आता ते लढू शकणार नाहीत. ते उभं राहतील का? इथलं राजकारण कसं असेल? नेहमी सांगितलं जातं की मागासवर्गीयता आरक्षण सुटल्यानंतर इतर मात्र काही लोक ज्यांना इच्छाच नाही की मागासवर्गीयांच्या हातामध्ये सत्ता जावी, असे लोक काहीतरी खुसपट करतात, काहीतरी राजकारण करतात. म्हणजे अलीकडच्या काळामध्ये आम्ही पाहिलं आणि कालपासूनसुद्धा सुरू झालं आहे, निळा पाहिजे की टिळा पाहिजे, या सगळ्या गोष्टी होत आहेत. हे तुम्हाला पुढे येणाऱ्या काळामध्ये जाणवणार आहे का निवडणुकीमध्ये? आणि कोण आहे ती लोकं, यांना कुठेतरी त्यांच्या लेवलवर जाऊन, त्यांच्या स्तरावर जाऊन इथले मतदार खरंच सामान्य लोकांना स्वीकारणार आहेत का?
हे बघा, निळा पाहिजे का टिळा पाहिजे हे जे वाक्य आहेत किंवा अशा पद्धतीचा धर्मांध प्रचार करण्याचं कामच RSS आणि संघाचं आहे. आणि त्या RSS आणि संघांनी आजपासून नाही तर निवडणुका होऊ घातल्या तेव्हापासून, जेव्हापासून देशाला स्वातंत्र्य मिळालं आहे आणि आरक्षित बाबासाहेबांनी काय केलं, दलित, मागासवर्गीय, अल्पसंख्याक समाजाला विधानसभेत, लोकसभेत, राज्यसभेत प्रतिनिधित्व करण्याची संधी मिळावी म्हणून त्यांनी आरक्षित जागेची मांडणी केलेली आहे किंवा आरक्षित जागा घेतलेल्या आहेत. परंतु RSS संघाने काय केलं, त्या जागेवर कब्जा केलेला आहे. जसं तुम्ही म्हणलात ना, निळा पाहिजे का टिळा पाहिजे, RSSचंच धोरण आहे, भाजपचंच धोरण आहे. आता आपल्याकडे मागासवर्गीय मतदारसंघ, राखीव मतदारसंघ म्हणून केजची हे झालेली आहे, आरक्षित तिथं SC महिलांसाठी आहे. तर त्या ठिकाणी अगोदर विमलताई मुंद्रांना 25 ते 30 वर्ष आमदारकी, मंत्रिपद सगळे मिळाले, परंतु त्यांनी कधी निळा लावला नाही. त्या टिळा लावणारे होते म्हणूनच त्या ठिकाणी त्यांना पक्षाने उमेदवारी दिली. आता त्यांच्या सुनबाई नमिता मुंदडा त्या ठिकाणी विद्यमान आमदार म्हणून काम करतात. मात्र त्यांची गाडी असेल, त्यांचं घर असेल किंवा ते स्वतः असतील, त्या आणखीनही जय भीम म्हणायला सुद्धा तयार नाहीत. इकडे नवनीत राणा असतील, त्यांच्याकडं सुद्धा SCचं सर्टिफिकेट आहे. म्हणजे सर्टिफिकेट असणारा उमेदवार आम्ही शहरामध्ये यावेळेस तरी चालू देणार नाहीत. समाजाच्या तीव्र भावना आहेत. जे कुटुंब बौद्ध धर्माचं असेल, बौद्धांच्या वाटेवर चालणार असेल, बाबासाहेबांच्या विचारावर चालणार असेल, शिव शाहू फुले आंबेडकर अण्णाभाऊ साठे संत भगवान बाबा या विचारावर चालणारा कुटुंब असेल, त्यासाठी आम्ही पक्षाकडे विनंती करणार आहेत. आणि मी तर इच्छुकच आहे पक्षाकडून, त्याच्यामध्ये काही विषय नाही आणि आम्ही काम करतो. आणि आमचे नेते संदीप भाई क्षीरसागर यांनी 2019च्याही वेळेस आम्हाला सांगितलं होतं, 24च्या विधानसभेच्या वेळेसही सांगितलं होतं, मध्यंतरी बाजार समितीच्या निवडणुका सांगितल्या होत्या आणि 2017च्या नगरपालिका निवडणुकीचं सुद्धा तुम्ही थोडंसं माहिती बघा की जे लोकांना दिले त्याच्यातला प्रस्थापितांमधला एकही नगरसेवक 2017ला नव्हता, बाजार समितीमध्ये सुद्धा नव्हता. आणि 2019च्या निवडणुकीनंतर काही लोक त्यांना पैशाच्या लालचीपोटी किंवा सत्तेतील कामामुळं सोडून गेले. 2024च्या वेळेस तर अनेक लोक त्यांना सोडून जात होते, पण त्याही वेळेस आम्ही निष्ठेने, कसं असतं, एक विचारधारा आपण स्वीकारलेली असते शिवशाहू फुले आंबेडकर अण्णाभाऊ साठेंची, आणि त्या विचारधारेवर पवार साहेबांच्या नेतृत्वाखाली, जयंत पाटील साहेबांच्या नेतृत्वाखाली संदीप भैया काम करत होते. आणि आम्ही संदीप भैयांचे कार्यकर्ते म्हणून आम्ही कुठल्याही आमिषाला बळी पडलो नाहीत.
आम्हाला ना कुठलं काम पाहिजे होतं, ना कुठली गुत्तेदारी पाहिजे होती, ना कोणते पैसे पाहिजे होते, ना आमच्या कोणत्या 2 नंबर धंद्याशी काही संबंध नाही आहे. त्यामुळं आम्ही सत्तेच्या विरोधात सेना असेल, भाजप असेल, RSS असेल, हे जे काही जाती आणि धर्माचा प्रचार करणारे लोक असतील याच्या विरोधात निळा असेल, भगवा असेल, हिरवा असेल, पिवळा असेल, ही जी विचारधारा आहे महापुरुषांची त्याच्यासोबत आम्ही संदीपभाईंसोबत आहोत. आणि त्याचा निकाल 2024च्या विधानसभेला जसा लागला तसाच निकाल येणाऱ्या नगरपालिका निवडणुकीसुद्धा लागेल. आणि त्याच्यासाठी माझी पत्नी आम्रपाली नीलकंठ वडमारे SC महिला सुटल्यामुळं आम्ही इच्छुक आहोत त्याच्याकडे.
तुम्ही उल्लेख केल्यामुळे माझ्या लक्षात आलं, नमिता मुंदडा यांचा उल्लेख तुम्ही केला, ही फक्त सर्टिफिकेट घ्यायचं, निवडणूक लढवायची, बाबासाहेबांचे विचार काय, जय भीम काय, मागासवर्गीय काय, सामान्य लोक काय, या सगळ्या गोष्टींचा कोणी विचार करत नाही. अलीकडच्या काळामध्ये जेव्हा आरक्षण जाहीर झालं तेव्हा मात्र काही, जसं नमिता मुंदडा ज्या SCचे सर्टिफिकेट आहेत तशाच उमेदवाऱ्या इथून सुद्धा घातलेल्या आहेत किंवा यांची अमुक अमुक व्यक्तीची जी पत्नी आहे ती SC आहे, तेही उमेदवार इच्छुक आहेत, त्यांची पत्नी आहे तेही इच्छुक आहेत, मात्र पत्नी असल्यामुळं त्यांना अध्यक्षपद बहाल करायचं का, या सगळ्या गोष्टी.
त्याच्यावरच मला बोलायचं आहे. माझी Marathi Maharashtra चॅनलच्या माध्यमातून एक महाराष्ट्रातील जनतेला आणि बीड जिल्ह्यातील जनतेला, केज आंबेजोगाई मतदारसंघातील जनतेलाही माझी विनंती आहे की ज्या पद्धतीने आपण मागासवर्गीय असल्याचा पुरावा caste validity, caste certificate Namita मुंदडांकडे आहे, त्या एक महिला आहेत म्हणून अक्षय मुंदडांनी त्यांच्यासोबत लग्न केलं आणि आमदारकी सत्तेचा ते लाभ घेतात. त्यांच्या वडिलांनीही अगोदर त्याच गोष्टी केलेल्या आहेत. आता जर नमिता मुंदडांना मुलगी आहे, त्यांना ते दलिताच्या घरात देणार आहेत का? बौद्धांच्या घरात त्यांच्या मुलीला देतील का ते? हा माझा त्यांना प्रश्न आहे. त्यांनी समोर प्रसार माध्यमाच्या समोर येऊन सांगावे.
नाही, हा प्रश्न तुम्ही विधानसभेला विचारला पाहिजे होता.
हा विधानसभेला विचारला. आता नगरपालिकेची निवडणूक आहे ना, जातीय मुद्दा आहे ना, जाती आणि धर्माचा प्रचार कोण करतं? भारतीय जनता पार्टी करते, त्याच्याशिवाय त्यांना मतं मिळत नाहीत. मग आता मागासवर्गीय समाजाची आमदारकी त्यांना पाहिजे, मग त्यांना आता मुलगी आहे, त्यांनी मागासवर्गीय समाजाच्या घरात दिली पाहिजे ना. हा माझा प्रश्न आहे स्पेसिफिक. आणि राहिला प्रश्न बीड शहरामध्ये, बीड शहरामधील आम्ही गेल्या 15 वर्षापासून सामाजिक राजकीय विषयांवर काम करतो आणि शहराची अवस्था एवढी भयानक आहे. आपण स्वतः आता गेल्या अनेक वर्षापासून प्रसारमाध्यमातून काम करतात. जर शहराला विरंगुळा पाहिजे असेल ना, तुमच्या कुटुंबासमेत, फॅमिलीसोबत, तुमच्याकडे कोणी बाहेरगावचे पाहुणे आले किंवा एक निवांत बसण्याचं क्षण बघितलं तर शहरामध्ये गार्डन नाही आहे, एक साधं गार्डन नाही आहे. होतं एक पंढरीसाठी एक CSR फंडातून टाटा कंपनीने एक आपल्याला गार्डन दिलं होतं, पंढरी एक रेसिडेन्सी, तिथं ते सुद्धा गार्डन इथून परळीला हलवण्यात आले. बीडच्या नगरपालिकेने इथला निधी परळीकडे वळवलेला आहे. हां, बाबासाहेब आंबेडकरांच्या स्मारकाच्या तिथं एक चमन होतं, त्या चमनची पण काय अवस्था आहे. माने कॉम्प्लेक्सच्या तिथं एक गार्डन आहे, त्या गार्डनची काय अवस्था आहे. म्हणजे शहरातील सगळे ओपन स्पेस यांनी सत्तेच्या माध्यमातून गायब केलेले आहेत. आणि नगरपालिकेच्या सत्तेचा उपयोग गेल्या 25-30 वर्षापासून मंत्री त्यांच्याकडेच होतं, नगराध्यक्षपद त्यांच्याकडेच होतं. आणि आताचे जे भावी म्हणून फिरत होते, आरक्षण पडल्यापासून त्यांनी लगेच दुसरा डाव चालू केला की नाट्यगृहासाठी आम्ही एवढे कोटी आणले.
मुळात नाट्यगृह हे किती करोड रुपयाचं आहे? 15 वर्षापूर्वी नाट्यगृहाची इमारत बांधलेली आहे, त्याच्यावर दुरुस्ती जवळपास 50 कोटीची झाली असेल. म्हणजे एखादी इमारत 5 कोटी रुपयाची असेल, त्याच्यावर दुरुस्ती 50 कोटीची आहे. असा यांचा विकास आहे.
म्हणजे तुम्ही मी विचारलेल्या प्रश्नाचं असं उत्तर आहे का की जसं नमिता मुंदडांचं तुम्ही आत्ता सांगितलं, बीड शहरामध्ये असेच काही उमेदवार आहेत ज्यांच्या पत्नी SCमध्ये आहेत आणि ते आता अध्यक्ष होऊ इच्छित आहेत.
असतील ना, असतील असतील.
म्हणजे आजपर्यंत त्यांनी कोणाला कधी जयभीम घातला नाही, मात्र आज ते उमेदवार या ठिकाणी होऊ इच्छित आहेत. अशांना काय सांगाल?
हे बघा, ज्यांची पत्नी दलित समाजाची, मागासवर्गीय समाजाची आणि त्यांचे अदर कास्ट मॅरेज झालेलं आहे, थोडक्यात लव्ह मॅरेज झालेलं असेल, इंटर कास्ट मॅरेज झालेलं असेल, केवळ माझी बायको SC आहे आणि मी इतर जातीचा आहे, मग बायको माझी SC असल्यामुळे मी जर निवडणुकीच्या रिंगणात असेल तर त्यांना समाज कदापि स्वीकारणार नाही. आणि माझी सर्व पक्षांना निवडणुकीत आम्ही विरोधात निवडणूक लढू, सगळ्या गोष्टी खऱ्या आहेत, परंतु जो बौद्ध समाजाचं कुटुंब असेल त्यालाच पक्षाने उमेदवारी दिली पाहिजे. माझी बायको SCची आहे आणि मी दुसऱ्या समाजाचा आहे, अशा घरामध्ये उमेदवारी दिली समाज स्वीकारणार नाही.
मग त्यांनी धर्मांतर करायला पाहिजे.
आणि जर अशा पद्धतीचं कुटुंब असेल की माझी पत्नी SCची आहे आणि मी मराठा समाजाचा आहे, मी वंजारा समाजाचा आहे, मी धनगर समाजाचा आहे, कुठलाही किंवा मुस्लिम समाजाचा आहे, असा कुठलाही समाज असेल, इंटरकास्ट मॅरेजला तर संविधानातच तरतूद आहे आणि केलं पाहिजे अशी यासाठी आपल्याला प्रोटेक्शन पण आहेत इंटरकास्ट मॅरेजसाठी. पण तसा जर प्रकार होत असेल तर त्यांनी बौद्ध धर्माची दीक्षा अगोदर घ्यावी. ज्यांना कोणाला मागासवर्गीय जागेवर निवडणूक लढायची आहे आपल्या पत्नीच्या नावाने, आपल्या मुलीच्या नावाने, त्यांनी अगोदर त्या कुटुंबाने बौद्ध धर्माची दीक्षा घ्यायची. इंटरकास्ट केल्याच्या नंतर तुम्ही त्या महिलेकडची, त्या मुलीकडची जात लावून घ्यायची, नागपूरला जाऊन किंवा इथं बौद्ध धर्माची दीक्षा घ्यायची आणि त्याच्यानंतर तो आम्ही तुमच्या समाजात
म्हणजे तुम्ही त्यांच्या मागे उभं राहाल का मग तुमची उमेदवारी सोडून?
हा 100% राहू, पण त्यांनी बौद्ध धर्माची आत्ता दीक्षा घ्यायची, पुढच्या निवडणुकीत आम्ही त्यांच्यासोबत राहू.
नाही, पुढच्या निवडणुकीला थोडी आरक्षण सुटणार आहे आत्ताच्याच ना.
नाही, पण निवडणुकीच्या तोंडावर बौद्ध धर्माची दीक्षा नाही घ्यायची त्यांनी.
नाही, पुन्हा कडे संधी मिळणार आहे, पुन्हा नाही मिळणार ना संधी.
हा, पुन्हा संधी मिळणार नाही. मग तुम्हाला संधीसाठी पाहिजे उमेदवारी का तुम्ही जातीवाद नाहीत म्हणून तुम्ही बौद्ध धर्माची दीक्षा घ्यायला, हे त्यांनी अगोदर आम्हाला समाज, मला म्हणण्यापेक्षा समाजाला हे उत्तर द्यावं लागतील. ज्यावेळेस समजा 10 वर्षे, 5 वर्षे, 20 वर्षे तुमच्या घरामध्ये तुम्ही दलित समाजातील मुलीसोबत, महिलेसोबत लग्न केले, तेव्हापासून तुम्ही 14 एप्रिल असेल किंवा दलित समाजाचे जे काही सण उत्सव असेल याच्यामध्ये किती तुम्ही कुटुंबासमवेत आलात, ह्याही गोष्टी समाज विचार करेल ना.
म्हणजे तुम्हाला उमेदवारी मिळणार आहे का मग?
हा, आम्ही पक्षाकडून इच्छुक होतो. आमचे नेते संदीपभाई क्षीरसागर यांनी सांगितलं होतं आणि आजही त्यांचं तेच मत आहे की 2019च्या निवडणुकांपासून 17पासून ते सक्रिय आहेत आणि 19पासून 24पासून ज्या विधानसभा झाल्या, 19ची 24ची बाजार समिती झाली, आता उद्या जिल्हा परिषद पंचायत समिती आहे, आता नगरपालिका आहे, मध्यंतरी ग्रामपंचायत झाल्या, प्रत्येक निवडणुकीत त्यांचा एकच विषय ठरलेला असतो की जे माझ्यासोबत आहेत, जे पक्षासोबत आहेत, कठीण काळात आहेत, अडचणीच्या काळात आहेत, सत्ता असो किंवा नसो, ज्यांनी प्रामाणिकपणे पक्षासोबत आहेत, माझ्यासोबत आहेत, अशाच कार्यकर्त्यांचा मी नगरपालिका निवडणूक असेल किंवा कोणत्याही निवडणूक असेल, माझ्यासारख्या फाटक्या, माझं घर झोपडपट्टीतलं आहे साहेब, मी आपल्या माध्यमातून सांगतो, शिवाजीनगर येथील जी दलित वस्ती त्या ठिकाणी मी राहिला होतो. आज माझं पंचशील नगरमध्ये घर आहे, त्या अगोदर मी स्वराज नगरमध्ये राहतो. मी 2019ला संदीप भाईकडे प्रवेश केल्याच्या नंतर स्वतः आमदार साहेबांनी मला फोन करून बोलावून घेतलं घरी आणि म्हणले, तुम्ही सामाजिक सार्वजनिक ठिकाणी काम करतात, तुम्ही पदावर काम करा. मला त्यांनी मुंबई येथे बोलवून राष्ट्रवादी युवक काँग्रेसचं राज्याचं सचिवपदी त्यांनी माझी नियुक्ती केली. आणि विशेष म्हणजे मागासवर्गीय आघाडीचं नाही, पक्षाचं युवकचं राज्याचं सचिवपदी दिलं. उस्मानाबाद जिल्ह्याचं निरीक्षकपदी माझी त्यांच्या माध्यमातून निवड झाली. त्याच्यानंतर लातूरला माझ्याकडे प्रभारी म्हणून मी राष्ट्रवादी युवक काँग्रेसचा लातूरचा प्रभारी म्हणून मी काम करतोय. आणि बीड जिल्ह्यातील राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची असेल, युवक संघटनेची असेल, प्रसार माध्यमांना बाजू मांडण्यासाठी सुद्धा मी आमचे नेते संदीप भाई यांच्या माध्यमातून कुठल्याही निवडणूक असो, पक्षाचा कुठलाही विषय असो, पक्षाच्या संदर्भात भूमिका आम्ही मांडतो. हा न्याय एक मी मागासवर्गीय समाजाचा कार्यकर्ता असताना मला त्यांनी दिलेला. मी काय प्रस्थापित घरातला नाही, सर्वसामान्य घरातला कार्यकर्ता आहे. आणि त्यांची भूमिका तीच आहे की माझ्या पक्षातील माझ्यासोबत असलेला, आता जर नगर अध्यक्षपद SCसाठी राखीव नसतं तर आम्ही त्याच्यामध्ये इंटरेस्ट म्हणजे पक्षासाठी काम केलं असतं, परंतु आम्ही उमेदवारीवर दावा नसता केला. परंतु मागासवर्गीय समाजाला राखीव सुटलेलं आहे आणि आम्ही त्या कॅटेगरीत बसतो. बौद्ध धर्मांच्या विचारामध्ये आम्ही काम करतो, बाबासाहेबांच्या विचारावर काम करतो, शिवशाहू फुले आंबेडकर, अण्णाभाऊ साठे, आणि आम्ही माणूस म्हणून काम करतो, कुठला जात आणि धर्म नाही. आणि मग त्यामुळं आम्ही आमच्या पत्नीने या अगोदरही 2017ला निवडणुकीमध्ये उमेदवारी अर्ज आम्ही लढला होता आणि आज आम्ही त्यासाठी इंटरेस्ट येतात.
उमेदवारी अर्ज तुम्ही उमेदवार तुम्हाला मिळणार नाही की तुम्ही सांगितलं आहे, मात्र आता नगराध्यक्ष जनतेतून असणार आहे, पारडं कोणाचं जड असेल, सर्वात जास्त नगरसेवक कोणाचे असतील? तुम्ही पक्ष म्हणून लढणार आहात की युती म्हणून महाविकास आघाडी म्हणून लढणार आहात, कसं असेल? तुम्ही एक पक्षाचा प्रवक्ता म्हणून काय सांगाल?
हे बघा, आता पक्ष म्हणून लढतायत का युती म्हणून लढतायत यावर आणखीन पक्षात अंतर्गत आदरणीय साहेब, आमचे पक्षाचे प्रदेशाध्यक्ष शशिकांत शिंदे साहेब, आमचे महाराष्ट्राचे नेते रोहितदादा पवार साहेब आणि आमच्या बीडचे प्रमुख संदीप भैया क्षीरसागर साहेब, आमच्या पक्षाचे खासदार या ठिकाणचे माजी आमदार सय्यदभाई सलीम साहेब, सय्यदभाई सलीम साहेब यांच्या नेतृत्वातच आम्ही निवडणुका या ठिकाणी लढतो. त्यामुळं संदीप भैया क्षीरसागर साहेब असतील किंवा आमदार सलीमभाई असतील किंवा आमच्या पक्षातील पदाधिकारी असतील आणि वरिष्ठ जसे आदेश देतील त्याप्रमाणे आम्ही निवडणुका लढणार आहेत. परंतु 2017ची निवडणूक, 2019ची निवडणूक, बाजार समितीची निवडणूक, 2024ची विधानसभेची निवडणूक, या सर्व निवडणुकीत जनता ही संदीप भायांसोबत राहिलेली आहे, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षासोबत राहिलेली आहे. आणि आताची ही जी निवडणूक आहे, मी आपल्या माध्यमातून सांगतो की संदीप भैया क्षीरसागर आणि पवार साहेब यांच्या विचाराचे राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरद पवार साहेब आमचे 35पेक्षा अधिक 35 ते 40 आमचे सीट निवडून येतील आणि आमचा नगर अध्यक्षपदाचा कोणीही उमेदवार असेल तो 5 ते 7 हजार मतांनी निवडून आल्याशिवाय राहणार नाही.
धन्यवाद. तर आता निवडणूक चुरशीची होणार आहे. आता चुरशीची होणार आहे म्हणण्यापेक्षा इथं चांगल्या प्रकारची रंगत असणार आहे. मात्र गफलत आणि गोंधळ इथे असणार आहे की इथला उमेदवार SCचा असल्यामुळं इथं प्रस्थापित नेत्यांना थोडीशी मागे पुढे होण्याची वेळ येणार आहे. तसं यांनी सांगितल्याप्रमाणे काही लोकांच्या पत्नी आहेत किंवा मग काही लोकांचे हस्तक आहेत, काही लोकांचे काही चेहऱ्यापुरते नामधारी असे लोक असू शकतात आणि त्यामुळे येणाऱ्या काळामध्ये या निवडणुकीमध्ये कशा प्रकारची रंगत येते, कशी रंग लढत असणार आहे हे पाहिलं जाईल. मात्र के के वडमारे यांनी दोन प्रश्न उपस्थित केले की इथला नगराध्यक्ष आमचा होईल, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरद पवार गटाचा होईल, 35 ते 32 निवडणूक उमेदवार जे आहेत ते निवडून येतील, नगरसेवक निवडून येतील आणि इथला नगराध्यक्ष हा ओरिजिनल जय भीम असेल, SC असेल, मागासवर्गीय असेल, जो पत्नी म्हणजे ज्यांची पत्नी SC आहे आणि ते इतर कुठल्या तरी कास्टचे आहेत, इंटरकास्ट मॅरेजवाल्यांना इथं थारा दिला जाणार नाही आणि ज्यांना तशी निवडणूक लढवायची आहे त्यांची पत्नी मैदानामध्ये उतरवायची आहे, त्यांनी धर्मांतर करायचे आहे, बौद्ध धर्माची दीक्षा घ्यायची, अशा प्रकारचं आव्हान के के वडमारेंनी केलं आहे. आणि या आव्हानाला त्यांनी अशी साथ घातली आहे की जर ते तसे धर्मांतर करत असतील, दीक्षा घेणार असतील तर आम्ही माझी उमेदवारी मागे घेऊन त्यांच्या पाठीशी उभा राहू असं त्यांनी सांगितलं आहे. त्यामुळे येणाऱ्या काळामध्ये ही निवडणूक कशी असणार आहे, कशा प्रकारची होईल हे आता पाहावं लागणार आहे. कॅमेरा पर्सनसह मी संग्राम धनवे, Marathi Maharashtra news, Beed.